यावेळी आमच्या पेजवरच्या मंडळींना डिस्काउंट द्या.
हो, तुमचा व्हिडिओ बघून येतील त्यांना आम्ही नक्की डिस्काउंट देऊ.
Yes, done.
अयोध्येला चाललोय, तिथल्या हवामानाच्या दृष्टीने खास ड्रेस घ्यायला तुमच्याकडे आलो.
तुमच्याकडे कॉटनमध्ये बरीच व्हरायटी आलेली आहे जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल.
आपल्याकडे जी नवीन व्हरायटी आली ती दाखवूया त्यांना.
चालेल. तुम्ही मंदिरामध्ये असे अनारकली पण घालू शकता. पीस सेट आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे, खूप सुंदर आहे. व्हाईट कलर छान वाटेल मंदिरामध्ये तुम्हाला. फ्रेश आहे, याला छान एम्ब्रॉयडरी पण केलेली आहे.
हा मस्त आहे एकदम. याच्यात कलर आहेत का अजून?
हो, आहे ना. हा त्यातला कलर.
वा.
हा पण कुर्ता बॉटम मध्ये खूप छान आहे.
हा ब्लॅक आहे, हा मंदिरात नको.
हा दुसरा कलर आहे की त्यातला?
कुर्ता बॉटम आहे, पण याच्यावरती तुम्हाला हवं तर तुम्ही दुपट्टाही कुठल्या कलरचा घेऊ शकता. प्युअर कॉटनचे shorttops, very comfortable and attractive. Variety, quality and affordable cost.
कसे वाटतायत tops? मस्त ना?
अनारकली.
कॉर्ड सेट. प्रचंड व्हरायटी आहेत ना?
हो, आणि तुझा ड्रेस छान दिसतोय ग.
तुमचा पण. One piece,
Pure indigo,
dupatta set.
अप्रतिम. म्हणूनच मी धागा इंडियाला हिडन जेम म्हणते.
All India free shipping आहे. व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम वरतून ऑर्डर करू शकता.
आणि आमच्या पेजवरच्या मंडळींसाठी डिस्काउंट हा?
हो, नक्कीच. धागा इंडियाकडून तुमच्या अयोध्या ट्रिपसाठी हॅपी जर्नी.
एन्जॉय.